डॉक्टर मोमीन साहेब, नमस्कार.
नमस्कार सर.
मी dr subhash Desai.
होय सर.
<clears throat> मी आज आपल्याकडे अशासाठी आलो की आपण या वयामध्ये सुद्धा वैद्यकीय प्रॅक्टिस करत असता आणि आपल्या हाताला गुण आहे, तर आपण साधारणपणे मधुमेह हा आजार भारतभर एखाद्या साथीसारखा पसरला आहे, तर आबालवृद्धांना सुद्धा हा ग्रासलेला आहे. या मधुमेहाबद्दल कितव्या वर्षापासून साधारण आपण काळजी घ्यावी आणि त्यामध्ये फिरायला जाणं असो, पथ्य पाळणं असो, हे कुठल्या पद्धतीने करावं याचं जरा मार्गदर्शन आपल्याकडून अपेक्षित आहे.
हो सर, मी बोलतो सर. जर तुमच्या घरी आई, वडील, मामा, चुलता, आजी, आजोबा यांना जर साखर असेल तर तुम्ही 20व्या वर्षीपासून तुम्ही साधारण खबरदारी घ्या, कारण तो वंश परंपरागत आजार आहे.
बरोबर.
हां, तुम्ही मग वर्षातनं एकदा साखर तपासा. ती जर 200च्या पुढं असेल जेवणानंतर तर तुम्हाला डॉक्टरांच्याकडे जायला पाहिजे. आणि जर तुमच्या घराण्यात नसेल तर तुम्ही 35च्या पुढं आसपास लक्ष द्यायला काय हरकत नाही. वर्षातनं एकदा साखर नुसती तपासून घ्या आणि जमलं तर ब्लड प्रेशर मोजून घ्या. दोन्हीही सायलेंट आजार आहेत, ते लक्षात येत नाही.
एकमेकाशी काही संबंध आहे का मधुमेहाचा आणि रक्तदाबाचा?
तसं म्हटलं तर आहे पण. होय, जर मधुमेह असेल तर रक्तवाहिन्या टणक होतात. टणक झाल्या की त्यातनं रक्तप्रवाह सुरळीत जायला थोडा अडथळा यायला तो, मग हृदयाला काम जोरात करावं लागतं, मग ब्लड प्रेशर वाढतं.
वाढतं.
हे साहजिक आहे.
बरोबर. आपण सांगा की <clears throat> साधारणपणे प्रत्येक व्यक्तीने मधुमेह झालेला असेल तर त्यांनी काय काळजी घ्यावी, आहार काय करावा, विहार काय करावा?
हां हां, सांगू आता. आता सोपं आहे. एक अगोदर पहिल्यांदा मान्य करा की मला साखर आहे. बरेच लोक मान्यच करत नाहीत की मला साखर झालेली आहे, कारण त्यांचं म्हणणं असं असतं की माझी जखम लवकर वाळते, मी रात्रीतनं लघवीला कधी उठत नाही, मला पाण्याचा सोक कधी नसतो, पाणी प्यावंसं वाटत नाही.
झालेली आहे.
तर अगोदर जर डॉक्टर सांगत असतील तर साखर आहे हे 2-3 ठिकाणी तपासून जर सिद्ध झालं तर ते मान्य करा. नंबर 1 पहिल्यांदा. मग आता तुम्हाला काय करायला पाहिजे? नंबर 1 सगळ्यात चांगला महत्त्वाचं काम म्हणजे फिरायला जावा. 4 ते 5 किलोमीटर फिरायला जावा. पायातले चप्पल आणि बूट चांगले पाहिजेत, कपडे कसले असू देत.
बरोबर.
आणि जास्त फिरायला जाऊ नका, तुमचे गुडघे बाद होतील. कारण तुम्हाला समजा इथनं पुढं 30 वर्ष चालायचं असेल तर तुमचे गुडघे बाद होऊन चालणार नाहीत.
बरोबर.
फिरायला जावा 4 ते 5 किलोमीटर आणि बारीक सारीक कामं करा. म्हणजे देवाला नारळ द्यायचा आहे, कपड्यांची घडी घालायची आहे, कपडे वाळवायला टाकायचे आहेत, काड्यापेटी आणायची आहे, असली बारीक सारीक कामं करत राहा. खुर्चीवर बसा, जमिनीवर बसू नका.
हां हां, अच्छा. दुसरा भाग असं की आहारामध्ये काय घ्यावं?
आहारामध्ये गोड जे तोंडात ठेवल्यानंतर जे गोड वाटतं, म्हणजे पहिल्यांदा म्हणजे रोजच्या आहारातला भात कमीत कमी, साखर आणि गूळ जवळजवळ नको. चिमटीभर साखर घेतली तर चालेल, बारका चमचा साखर नको. आणि पेढा, बर्फी, जिलेबी, फणस, आंबा, मुसंब, द्राक्ष, टरबूज, रताळू हे जे पिष्टमय पदार्थ आहेत ते टाळले पाहिजेत.
बरोबर. मग याच्यामध्ये वैद्यकीय सल्ला केव्हा घ्यावा?
जर साखर 200च्या पुढे गेली असेल तर वैद्यकीय सल्ल्यासाठी जायलाच पाहिजे. कारण गोळी कुठली द्यायची, किती वर्ष द्यायची, कुठल्या पॉवरची द्यायची. निरनिराळ्या प्रकारच्या गोळ्या आहेत आता. पूर्वी एक दोन प्रकारच्या गोळ्या होत्या, आता 40-50 प्रकारच्या गोळ्या आहेत.
मग याच्यामध्ये आयुर्वेदिक काही लोक गुळवेल, गुडमार अशी पावडरी घेतात, त्या घ्याव्यात का घेऊ नयेत?
वैयक्तिक मला विचारलं तर मी म्हणेन नको. कारण त्याचं स्टँडर्डायझेशन झालेलं नाही. आमच्या ह्या गोळीचं समजा एक आपण उदाहरणार्थ ग्लायनेज गोळी घेऊ. ग्लायनेज ही अख्ख्या भारतात मिळते, अमेरिकेत मिळते, जर्मनीमध्ये मिळते, जपानमध्ये मिळते, चायनामध्ये मिळते, सगळीकडे मिळते. आयुर्वेदिक पावडर तुम्हाला कुठं मिळणार? त्या टापूपुरतं मिळणार. त्याचा अभ्यास झालेलाच नाही.
बरोबर. मग याच्यामध्ये जखमा ज्या वेळेला डायबिटिक माणसाला होतात त्यावेळी त्यांनी काय करावं?
जखम झाली असेल आणि त्यातल्या त्यात घोट्याच्या खाली म्हणजे पायाला त्यांनी अतिशय दक्षता घ्यायला पाहिजे. रोज जखम स्वच्छ धुवून काढली पाहिजे, डेटॉलने, स्पिरिटने, आयोडीनने पुसायला पाहिजे. आणि खरं म्हटलं तर डॉक्टरांचा तुम्ही सल्ला घ्या. पाय जाण्याची शक्यता भरपूर आहे. घोट्याच्या वरनं पाय जाण्याची शक्यता भरपूर आहे. जखम जर मोठी असेल तर. किरकोळ असेल तुम्ही घरी ड्रेसिंग करून बरं व्हा.
बरोबर. योगासनाचा डॉक्टर साहेब काय उपयोग होईल?
हां.
योगासनांचा.
योगासनं आता ज्याला फिरायला जायला जमत नाही, पोहायला जायला जमत नाही, सायकल चालवायला जमत नाही, त्याला पर्याय काय? योगासनं घरात करू शकता.
करू शकतात.
योगासनं करून देखील फायदा मिळतो. साखर कमी येते.
होय. म्हणजे निरोगी राहून हा डायबिटीस रिव्हर्स करता येतो काय?
रिव्हर्स होण्याची शक्यता फार कमी आहे.
कमी आहे.
समजा 10,000 एक पेशंट आहे तर त्याचा एखादा पेशंट बरा होईल की त्याला साखरेची गोळी म्हणजे मधुमेहाची गोळी लागणार नाही. मग बाकीच्या 10,000 बहुतेक आयुष्यभर गोळी घ्यावी लागणार.
बरोबर. <clears throat> मग आता अनेक वेळेला मधुमेह तज्ज्ञ म्हणून काही डॉक्टर्स बोर्ड लावतात, मग त्याच्यामध्येच हृदयविकार हे ते बाकीचे म्हणजे मधुमेहामुळं जे आजार येतात त्याचीसुद्धा लिस्ट त्यामध्ये देतात. तर बेसिकली मधुमेहच मला वाटतं अनेक आजारांचं कारणीभूत होतो.
हा, मधुमेह हा आहे नंबर 1, तो किडनी आणि डोळे बाद करतो.
नंबर 2, तो हृदयावर आक्रमण करतो. नंबर 3, तो मेंदूवर आक्रमण करतो. सगळ्या रक्तवाहिन्या बाद करून टाकतो. त्यामुळं तो बेसिक तो आजार मधुमेह असल्यानंतर हे बाकीचे लोक हृदयविकार, मेंदूचे विकार, स्वादुपिंडाचे विकार हे तुमच्या जवळपास येऊन थांबलेले असतात.
डॉक्टर साहेब, आता मी साधारणपणे समजा 20-25 वर्ष ज्यांना मधुमेह आहे त्यांनी गोळ्यावर केव्हा अवलंबून राहावं आणि इन्शुलिनवर केव्हा शिफ्ट व्हावं?
त्यांना चान्स देऊ नका. नाही, गोळ्यावर जर कंट्रोल होत असेल तर इन्सुलिनवर जायची काही गरज नाही. हां, गोळ्यांना कंट्रोल होत नाही, इन्सुलिन घ्यायला घाबरू नका. इन्सुलिननं बरेच फायदे होतात. एक म्हणजे तुमची तब्येत चांगली सुधारते, तुम्ही ॲक्टिव्ह होता. गोळ्या फार वाढवणं बरोबर नाही. गोळ्या लिमिटपर्यंत वाढवणं ठीक आहे. त्याच्यावर शक्यतो इन्सुलिन गेलेलं बरं. आणि इन्सुलिन आता चांगले चांगले इंजेक्शन निघाले. दिवसाला एकच इंजेक्शन चालतं आहे. काही ठिकाणी आता महिन्यात एक इंजेक्शन चालतं आहे. आणि 10 वर्षांनी वर्षात एक इंजेक्शनसुद्धा येईल.
बरोबर, अगदी बरोबर आहे. डॉक्टर साहेब, आपल्या ह्या बोलण्यामुळं म्हणजे मधुमेह पेशंटच्या मनामध्ये जी भीती असती ती भीती कमी होईल आणि योग्य ते मार्गदर्शन मिळेल. आपण जे मार्गदर्शन केलं त्याबद्दल धन्यवाद. नमस्कार.
Okay sir.